मुंबई महानगरपालिका पश्चिम विभाग ॲक्शन मोडमध्ये आला असून महाराष्ट्र एकता न्यूजचे संपादक नागेश कळसगौंडे यांनी प्रसिद्ध केलेल्या बातमीची दखल घेऊन अंधेरी पश्चिम स्टेशन परिसर व अंधेरी पश्चिम SV रोडवरील फुटपाथ अडवून सामान्य मुंबईकरांना वेठीस धरणाऱ्या मुजोर फेरीवाले यांच्या विरोधात कारवाईचा बडगा उगारला आहे. महाराष्ट्र एकता न्यूजचे संपादक नागेश कळसगौंडे यांनी अंधेरी पश्चिम SV रोडवरील फुटपाथ गेला कुठे या शीर्षकाखाली बातमी प्रसिद्ध केली होती. त्याची दखल झोन 4चे उपायुक्त शंकरवार, पश्चिम विभागचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर पृथ्वीराज चव्हाण, अतिक्रमण निर्मूलन विभागाचे निरीक्षक राजन गावडे यांनी DN नगर पोलीस स्टेशनचे पोलीस बळ सोबत घेऊन फेरीवाले यांच्या विरोधात कठोर कारवाई केल्याचे दिसून आले. अंधेरी पश्चिम SV road व स्टेशन परिसरमधील फेरीवाले यांच्यावर केलेल्या कारवाईमुळे स्थानिक नागरिक यांनी पश्चिम विभागाचे कौतुक केले.
या ठिकाणी आपण बघू शकता, मुंबई महानगरपालिका पश्चिम विभाग या ठिकाणी DN नगर पोलिसांच्या मदतीने फेरीवाल्यांच्या विरोधात कारवाई करताना आपण पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात अंधेरी स्टेशनच्या बाहेर या ठिकाणी जे फेरीवाले पाहिले जातात, या ठिकाणी DN नगर पोलीस स्टेशनची कुमक सुद्धा या ठिकाणी पोहोचलेली आपण पाहतोय. त्या पश्चिमचे दोन गाड्या लाव लष्कर घेऊन या ठिकाणी पोहोचलेली पाहायला जाते. फेरीवाले जे फुटपाथ कब्जा करून, फुटपाथ अडवून सामान्य नागरिकांना जो त्रास होत होता, तो त्रासाचा एक जो आहे अंधेरी बघा, हा आहे अंधेरी, अंधेरी पश्चिम के वेस्टच्या वॉर्डच्या बाहेरच ही आहे परिस्थिती. या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे कारवाई या ठिकाणी होते. पूर्ण रस्ता जो आहे या ठिकाणी मोकळा केला गेलेला पाहायला मिळतो आपण. या ठिकाणी के पश्चिमचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर पृथ्वीराज चव्हाण, उपायुक्त विश्वास शंकरवार साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी फेरीवाल्यांच्या विरोधात कारवाई केलेली आपण पाहू शकतो. DN नगर पोलीस स्टेशनचं कुमक सुद्धा या ठिकाणी आहे के पश्चिम मधील कर्मचाऱ्यांच्या मदतीसाठी. बघू शकता, या ठिकाणी फेरीवाल्यांच्यावर कारवाई केल्यानंतर सामान्य नागरिकांना जो चालण्यासाठी मोकळा रस्ता मिळतोय. या ठिकाणी दोन गाड्या, तुला गाड्या दाखवतो. गाड्या ह्या ज्या आहेत, आपण वारंवार मुंबई महानगरपालिकेवर टीका करत असतो, कारवाई होत नाही, कारवाई केली जाते. म्हणजे ह्या ज्या दोन गाड्या ज्या आहेत, त्या दोन्ही गाड्या या ठिकाणी भरलेल्या आहेत. पाहू शकता आपण, या दोन्ही गाड्या ज्या आहेत मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या कारवाई करून भरलेल्या आहेत. ही एक गाडी, याच्या मागे जी गाडी आहे ती सुद्धा गाडी भरलेली आपण पाहू शकतो. दोन गाड्या दोन गाड्यांवर भरून ही कारवाई जी आहे ती मुंबई महानगरपालिका यांच्या वतीने केलेली कारवाई. नेहमी मुंबई महानगरपालिकेला आपण सांगत असतो कारवाई होत नाही, म्हणून कारवाई केलेली ते सुद्धा दाखवणं आपलं काम आहे आणि त्यामुळे आपण ही कारवाई दाखवतो. मुंबई महानगरपालिका के पश्चिम विभाग यांच्या वतीने ही केलेली कारवाई. यामध्ये मुंबई महानगरपालिका के पश्चिम विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि अनुज्ञापन निरीक्षक जे आहेत राजन गावडे साहेब यांचे धन्यवाद, आभार, कारण वारंवार जे तक्रारी प्राप्त होते. आपण मागच्या आठवड्यात याच बाबत अंधेरी पश्चिम SP road गेला कुठे, फुटपाथ गेला कुठे या संदर्भात एक बातमी प्रकाशित केली होती. त्या बातमीची दखल घेऊन या ठिकाणी मुंबई महानगरपालिका के पश्चिम विभागाने जी कारवाई केली आहे त्याच्यासाठी अधिकाऱ्यांचे धन्यवाद. सहाय्यक आयुक्त डॉक्टर पृथ्वीराज चव्हाण साहेब यांचे सुद्धा धन्यवाद. अशाच प्रकारे कारवाई पुढेही करत राहतील हीच अपेक्षा. तुर्तास इथे थांबतो. Maharashtra News 9साठी नागेश कसगोंडे, खूप खूप धन्यवाद.